मेळघाटात ग्रामपंचायत निवडणुकीचे बिगुल वाजले असून धारणी तालुक्यात बहुतांश ठिकाणी उमेदवार बिनविरोध येत असल्याचे दिसून येत आहे. सिरपूर ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या एकूण 4 वार्डांपैकी वार्ड क्रमांक 3 म्हणजे नरवाटीमधून सोनू रवी सुखदेवे बिनविरोध झाले असून त्यांचे अभिनंदन केले जात आहे. अशाच प्रकारे दिया ग्रामपंचायतमधील काही उमेदवार बिनविरोध झाल्याचे दिसून आले आहे. जिल्हा परिषद सदस्या माया कालू मालवीय आणि शैलेश उर्फ कालू मालवीय यांच्या मार्गदर्शनाखाली दिया ग्रामपंचायत वार्ड क्रमांक 5 मधून बिहारी बिरसा धुर्वे तर उतावलीमधून रविराज साहेबलाल कासदेकर आणि सारिका विनोद पटेल दोन्ही बिनविरोध झाले. दिया ग्रामपंचायतीमध्ये एकतर्फा सत्ता येण्याची शक्यता आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha News, Dharani.